नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. कल्याणमध्ये अपंग विकास महासंघ आक्रमक, 2008 पासून अस्तित्वात असलेल्या दिव्यांग बांधवांच्या स्टॉलवर KDMC ची कारवाई. KDMC ची कारवाई बेकायदेशीर, संबंधित सहाय्यक आयुक्ताचे निलंबन करा, अपंग विभाग महासंघाची मागणी. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात अनेक अनधिकृत बांधकामे असतील,
अनधिकृत स्टॉल असतील आणि अनधिकृत फुटपाथ असतील अशा असंख्य गोष्टींमुळे सातत्याने महापालिकेवर भ्रष्टाचाराचे आरोप केले जातात. प्रामुख्याने अनधिकृत बांधकामांना संरक्षण देण्यासंदर्भात महापालिका अधिकाऱ्यांकडून भ्रष्टाचार केला जातो असाही आरोप होत असतो. नागरिकांच्या मूलभूत सोयी सुविधांचा अभाव, अनेक समस्या, अडचणी यातून नागरिकांना होणारा त्रास हा एका बाजूला आणि मोठ्या प्रमाणात फोफावलेला भ्रष्टाचार हा एका बाजूला अशी काहीशी परिस्थिती ही कल्याण डोंबिवली शहराची झाली आहे. अशातच कल्याणमध्ये अपंग विकास महासंघाने आक्रमक भूमिका घेत 2008 पासून अस्तित्वात असलेल्या दिव्यांग बांधवाच्या स्टॉल KDMC ची कारवाई केली. ती कारवाई बेकायदेशीर असून संबंधित सहाय्यक आयुक्तांचे निलंबन करा अशी अपंग विकास महासंघाने मागणी केली आहे. या प्रकारे अपंग विकास महासंघाचे अशोक भोईर यांनी आक्रमक भूमिका घेत सहाय्यक आयुक्तांची निलंबनाची मागणी केली. ते म्हणाले, 2008 ला दिलेला स्टॉल अनधिकृत आहे. सुपारीबाज धनंजय थोरात बोलतोय, हा स्टॉल आत्ताच्या आत्ता हटवा. सुपारी दिली म्हणून हटवायचा का हा स्टॉल? त्यामुळे थोरातला त्वरित निलंबित करावे, कारण आमच्या दिव्यांगाला न्याय मिळेल. 2008 ला रवींद्र मोरे यांचा स्टॉल लावला होता. ज्या जागेवर महापालिकेने 2008 ला जो अधिकृत स्टॉल दिलेला आहे तो स्टॉल आज पालिकेने जे प्रभाग क्षेत्र अधिकारी धनंजय थोरात यांच्याकडून तो स्टॉल त्वरित तोडला गेला. त्यांना सांगितले परवाना आहे, ते बोलतात परवाना खोटा आहे. महापालिकेचे परवाने खोटे आहेत का? ही परवान्याची कॉपी आहे. सुपारीबाज थोरातला हा परवाना खोटा वाटत आहे, त्यामुळे त्यांच्यावर कार्यवाही करून त्यांचे त्वरित निलंबन करावे अशी आक्रमक भूमिका अपंग महासंघाचे अशोक भोईर यांनी केली आहे.
2008 ला स्टॉल दिलेला आहे, तो पण अधिकृत आहे. आणि या सुपारीबाज थोरात काय बोलतोय, नाही हे स्टॉल आत्ताच्या आत्ता हटवा. का सुपारी दिल्या म्हणून का? सुपारी दिल्या म्हणून का? म्हणून आम्ही म्हणतो त्या थोरातांना त्वरित सस्पेंड करावा ना, आमच्या दिव्यांगाला न्याय भेटला पाहिजे. सुपारी म्हणजे अशी आहे की ते शारदा मस्जिद इथे 2008 ला स्टॉल रवींद्र मोरे यांचा लावला होता. तो स्टॉल बाजूला कोणी तिथं दरवाजा केला गेला, त्याच्यानंतर दुसऱ्या ठिकाणी पण दरवाजा केला गेला. गेली वर्षभर काही लोकांनी त्याला त्रास दिला गेला आणि आता काय केलं का तो स्टॉल ज्या जागेवरती महापालिकेने अधिकृत स्टॉल दिलेला आहे 2008 ला, त्या स्टॉलला आज पालिकेचे जे थोरात आहेत, प्रभाग क्षेत्र अधिकारी यांनी तर धनंजय थोरात यांनी तो त्वरित तोडला गेला. त्याला सांगितलं परवाना आहे, तो बोलतो परवाना खोटा आहे तुमचं. मग महापालिकेचे परवानगी खोटे आहेत का? हे दाखवा परवाना आपला. 2008 ला परमिशन दिलेला आहे. कदाचित हे थोरातच्या सुपारीबाद थोरातच्या कदाचित त्याला चुकीचं वाटत असेल, त्वरित त्याला कारवाई करून निलंबित करण्यात यावा. तुम्ही पूर्व सूचना न देता डायरेक्ट स्टॉल हलवला सांगितलं त्यांनी आणि परिस्थिती अशी झाली की त्या स्टॉलला डायरेक्ट या लोकांनी एका त्यांना सांगतो, बाबा हे परवाना बघा, हे बोलतो सगळं खोटं आहे तुमचं.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.